नमस्कार, मी आशुतोष टिळक आणि एका तासापूर्वीच हातात आलेली बातमी माझ्या. आणि येस, ड्युओपोली हा शब्द आत्तापर्यंत फक्त भारताच्या टेलिकॉम बाजारासाठी वापरला जात होता. आता ड्युओपोली हा शब्द भारताच्या सिमेंट उद्योगासाठी देखील वापरला जायला लवकरच सुरुवात होईल अशी परिस्थिती तयार झालेली आहे. केसोराम इंडस्ट्रीजच्या सिमेंट बिझनेसच्या याच्याबरोबर अल्ट्राटेकचं मर्जर होणार होतं. ACC अंबुजानंतर अजून एक दोन तीन त्यांनी सांघी सिमेंट त्यांनी घेतलं. I think पोला नाही, पोलावरमचा तर वेगळा प्रोजेक्ट आहे, पण त्यांनी एक दोन साऊथमधल्या अजून इंडस्ट्रीजचं मर्जर करवलं. ओरिएंट सिमेंटच्या बाबतीमध्ये पण एक क्वेश्चन मार्क येऊन बसलेला आहे, त्याच्यामध्ये पण अल्ट्राटेक आहे. साऊथमध्ये मोठ्या प्रमाणावर अल्ट्राटेक लक्ष देते, कारण आत्तापर्यंत त्यांच्याकडे तसंच नव्हतं. आश्चर्याची गोष्ट अशी की असं काहीतरी होऊ शकतं हे इंडिया सिमेंटच्या बाबतीमध्ये. ही जून महिन्याच्या 28-29 जूनच्या बातम्यांमध्ये, आठवड्याच्या आर्थिक बातम्यांमध्ये मी दिलेली बातमी होती की पोटेन्शियल हे आहे आणि त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणावर त्याची हायलाईट देखील मी करून दाखवली होती. आठवड्याच्या आर्थिक बातम्या हा माझ्या चॅनलवर मला आवडणारा परंतु फारसा न बघितला जाणारा सेगमेंट आहे. आज म्हणजे मला हे अगदी मान्य करावं वाटतं की मी आठवड्याच्या आर्थिक बातम्या करणं बंद करावं का अशा विचाराप्रती आलेलो होतो, पण ही एक अशी बातमी आहे ज्याने मला थोडा धीर दिलेला आहे की मी बरोबर चाललेलो आहे. आठवड्याच्या आर्थिक बातम्या बंद होणार नाहीत, भलेही त्या कोणी नाही पाहिल्या तरी चालतील. ह्या बातमीने आठवड्याच्या आर्थिक बातम्या करायला मला फार मजा येते आणि ती मजा अशीच मी माझ्यासाठी चालू ठेवीन. बघत रहा आठवड्याच्या आर्थिक बातम्या. अल्ट्राटेक आणि इंडिया सिमेंटचा हा पोटेन्शियल हॉस्टाईल टेकओव्हरची सेगमेंट याच्यानंतर जोडतो आहे, बघत रहा. तर मी आशुतोष टिळक 22 जून ते 28 जून 2024 या आठवड्याच्या आर्थिक बातम्या घेऊन तुमच्या समोर हजर झालो आहे. भारताच्या सिमेंट उद्योगामध्ये अदानी आणि कुमार मंगलम बिर्ला यांचं एक फाईट होते आहे आणि त्याचं मैदान आता थोडंसं साऊथकडे सरकतं आहे असं म्हणायला जागा आहे का तेही बघावं लागेल. Cement giants clash, UltraTech buy stake in India Cement. गंमत अशी झालेली आहे की हे जे समोर दिसत आहेत गृहस्थ, हे क्रिकेटवाल्यांसाठी ओळखीचे असणार आहेत, कारण चेन्नई सुपर किंग्सचे मालक एन श्रीनिवासन असं काहीतरी त्यांचं नाव आहे I think.
झालं असं की यांच्या इंडिया सिमेंट नावाची यांची एक कंपनी आहे, याच्यामध्ये राधाकृष्ण दमानी यांनी हिस्सा खरेदी चालवली होती 2021-22च्या आसपास. राधाकृष्ण दमानींचं म्हणणं असं होतं की सिमेंटची जी इंडस्ट्री आहे ती फारशी काय आता त्याच्यामध्ये मोठे माणसं नाहीयेत आणि इंडिया सिमेंटमध्ये काही अधिक चांगल्या गोष्टी करता येणं शक्य आहे. झालं असं आहे की एन श्रीनिवासन 28% हिस्सा होल्ड करतात. राधाकृष्ण दमानींचं म्हणणं होतं आपण दोघं मिळून याला चालवू, आम्हाला काय हॉस्टाईल टेक ओव्हर करण्याची गरज नाही. थोडंफार वॉरन बफेटच्या स्टाईलमध्ये हे सगळं चालू झालं होतं की we will run this company by helping you, making it better. 23% त्यांनी हिस्सा घेतला होता. Bit by bit, bit by bit, bit झालं. अधिक काही त्याच्यामध्ये झालं नाही. एन श्रीनिवासन यांनी आणि त्यांच्या फॅमिलीने याच्याकडे काहीही लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे अधिक काही होत नाही. मुळात किती दिवस बसावं लागेल, काहीतरी तर आपला कॅश बाहेर काढून घ्यावं लागेल, म्हणून राधाकृष्ण दमानींनी हा अल्ट्राटेकला विकून टाकला. इथे मला जर विचाराल ना तर नशीब दोन मला वेगळ्या गोष्टी आठवत आहे की याच एन श्रीनिवासननी रासी सिमेंट नावाच्या कंपनीला पण असंच गिळलं होतं. इंडिया सिमेंट एकेकाळी त्यांचं जे काय एक लीड होता तो यांनी असाच मिळवला होता. नशीब त्यांच्या समोर येऊन उभं आहे आणि अल्ट्राटेकचे ग्रासिम इंडस्ट्रीज हा जो बाप होता त्या ग्रासिम इंडस्ट्रीजनी L&T सिमेंटचा L&T मधला हिस्सा हा रिलायन्स इंडस्ट्रीजच्या अंबानींकडून देखील असाच घेतला होता. मला असं वाटतं जवळपास या दोन्हीच्या दोन्ही गोष्टी पॅरलल चालू होत्या. मला असं वाटतं रासी सिमेंटचं ॲक्विजिशन आणि रिलायन्स इंडस्ट्रीजने बिर्लांना विकणं L&T ची हिस्सेदारी हे जवळपास पॅरलल चालू होते. नशीब या दोन लोकांना पण एकदा समोरासमोर घेऊन आलेलं आहे. असं म्हणतात की क्रिकेट ही ज्यांची जान आहे, पण सिमेंट ये जिसका धडकता हुआ दिल है, त्या एन श्रीनिवासन यांच्या समोर आता हॉस्टाईल टेकओव्हरचा अटेम्प्ट येऊन बसला आहे. कारण 23% is UltraTech, 28% is N Srinivasan. नेमकं काय होणार आहे? अपनी कुर्सी की पेटी बांध लीजिए, मौसम बिगडने वाला है, एवढंच म्हणीन आणि पुढच्या स्लाइड.